आपण पाहता सकाळी 9च्या बातम्या. या सगळ्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करणार आहोत आणि बातमी आहे ती म्हणजे राज्यात लवकरच Shiv Sena, राष्ट्रवादी आणि Congress चं स्थिर सरकार असणार असून सरकार स्थापनेसाठी सकारात्मक असल्याची भूमिका Congress कडनं कळते. तर Congress आज संध्याकाळी बैठक सुद्धा मुंबईमध्ये घेणार आहेत. Congress चे नेते मुंबईमध्ये आज परतणार आहेत आणि उद्या सत्ता स्थापनेची घोषणा होणार असल्याचं Prithviraj Chavan यांनी म्हटलेलं आहे. तर आज पुन्हा Congress राष्ट्रवादीची एक स्वतंत्र आणि संयुक्त बैठक देखील होणार आहे. Congress आजच्या बैठकीदरम्यान सेनेशी संपर्क करणार असल्याचं सुद्धा Congress कडनं कळतंय. आपण पाहतोय खरं तर राज्यामध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी सुरू आहेत आणि त्यात सत्ता स्थापनेसंदर्भात मिनिटा मिनिटाला वेगवेगळ्या घडामोडी आपल्या समोर येतात आणि त्यात आता आज पुन्हा Congress राष्ट्रवादीची एक बैठक होत असल्याची माहिती Congress कडनं कळते. तर सरकार स्थापनेसाठी Congress सकारात्मक असल्याची सुद्धा माहिती मिळतीये आणि या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सरकार स्थापनेसाठी Congress सकारात्मक असून आजच्या बैठकीदरम्यान जी Congress आणि राष्ट्रवादीची आज एक बैठक पार पडणार आहे, या बैठकीदरम्यान Congress सेनेशी देखील संपर्क करणार असल्याचं कळतंय आणि लवकरच Shiv Sena, राष्ट्रवादी आणि Congress चं स्थिर सरकार येणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. तर Congress आणि राष्ट्रवादीची आज नवी दिल्ली येथे सकाळी 10 वाजता स्वतंत्र बैठक होणार आहे आणि त्यानंतर दुपारी 2 वाजता Congress राष्ट्रवादीची संयुक्त बैठक होईल आणि शुक्रवारी Shiv Sena, Congress आणि राष्ट्रवादीची एकत्रित बैठक पार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शुक्रवारी सत्ता स्थापनेसंदर्भात जे काही चित्र आहे ते सविस्तर चित्र स्पष्ट होणार आहे. Prithviraj Chavan यांनी News18 Lokmat.
We finished our parleys today. Our discussions were extremely positive. Shiv Sena was in touch with us. NCP and Congress leaders sat face to face. We resolved many issues. And as I said, we are in constant touch with Shiv Sena leadership also. We are now stop our deliberations today. We will continue differently. Congress will sit at 10 o'clock tomorrow. NCP will sit separately at 10 o'clock. Then afternoon 2 o'clock we'll probably NCP and Congress will sit again together. And by evening, after 5 or 6 o'clock, we'll all proceed to Bombay. Day after tomorrow, Shiv Sena, Congress and NCP will sit together. And I expect by day after tomorrow evening, you will have a complete details of the architecture of the alliance.
आज आणि उद्या आणि परवा निर्णय होऊन जाईल.
नाही, आजची बैठक संपलेली आहे.
हां,
आता उद्याच्या दिवसभराचा प्लॅन आम्ही सांगितला तुम्हाला. आता परवा मुंबईला जाणार आहे.
परवा मुंबईला जाणार. राष्ट्रवादी Congress पक्ष, Congress आणि Shiv Sena सोबत एकत्र येईल असं पक्क मानायचं आपण?
आता आम्ही त्याच्याकरता तर बसलेलो आहे. भाजपला पर्यायी सरकार देण्याकरता मी बसलेलो आहे. चर्चा अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि उद्याच्याला आणखी बैठक चर्चा पुढे जाईल. आम्ही सकाळी 10 वाजता आम्ही आणि राष्ट्रवादी वेगवेगळे बसू, आम्ही दोनला एकत्र बसू आणि संध्याकाळपर्यंत आम्ही मुंबईला जाऊ.
आणि शिवसेनेसोबत बैठक होणार आहे का सर दिल्लीत परवा दिवशी?
परवा दिवशी?
राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Congress ची एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली आहे. बैठकीत नुकतीच बाळासाहेब थोरात प्रदेशाच्या बाहेर पडले. सर, काय झालं बैठकीत?
नाही, आम्हाला सरकार द्यायचंय, स्थिर सरकार द्यायचंय. एकंदर राजकीय चर्चा झाली आणि कशा पद्धतीनं स्थिर सरकार देता येईल आणि तो कार्यक्रम कसा असला पाहिजे याची चर्चा झालेली आहे आणि योग्य दिशेनं चर्चा सुरू आहे.
उद्या पुन्हा बैठक होणार आहे?
पुन्हा सुद्धा बसणार आहे आम्ही.
मुंबईला बैठक होतील का दिल्लीत बैठक होतील सगळ्या?
नंतर मुंबईत तर होतील ना, बैठका तर करावंच लागतील.
आणि सगळं सकारात्मक होत आहे,
योग्य दिशेने चाललेलं आहे,
योग्य दिशेने चाललेलं आहे. याचा अर्थ असा घ्यायचा की Shiv Sena, राष्ट्रवादी आणि Congress एकत्र आलेली आहे,
योग्य दिशेने चाललेलं आहे आणि तुम्हाला चांगली बातमी मिळेल.
म्हणजे चांगली गोड बातमी असेल असं म्हणायचं आहे का सर?
ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद. हे होते बाळासाहेब थोरात आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे जर बाळासाहेब थोरात जे आहे त्यांनी स्पष्ट केलं आहे की हा निर्णय झालेला आहे की आम्ही उद्या पुन्हा भेटणार आहोत आणि एक प्रकारे या माध्यमातून सकारात्मक चर्चेनं आमचं दिशेकडे जात आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ सतीशसह प्रशांत अहमदाबाद, News18 Lokmat.